वंदन करतो. पूजनीय भदंत दीपंकरजी थेरो आणि त्यांच्या पवित्र संघास माझा पंचांग प्रणाम. आमचे मार्गदर्शक गुरुवर्य के वाय सुरवाडे गुरुजी, राज्याची संपूर्ण कार्यकारिणी, जिल्ह्याची संपूर्ण कार्यकारिणी आणि ज्या कार्यकारिणीने गेल्या दहा दिवसापासून सुंदर असा पवित्र श्रामणेर संघाची जी या ठिकाणी सेवा केलेली आहे आणि हे दहा दिवसीय शिबिर यशस्वीपणे ज्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडत आहे ती या तालुक्याची कार्यकारिणी आणि सर्व उपस्थित बौद्ध उपासक उपासिका या सर्वांना माझा सप्रेम सविनय जय भीम. खरं म्हणजे सर्वच मार्ग मार्गदर्शकांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. बहुतेक श्रामणेरांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. तर त्यांचा त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की मी आधी काय होतो आणि या दहा दिवसानंतर माझ्यात काय परिवर्तन झालं आणि यानंतर मी समाजामध्ये माझं योगदान काय देईल. तर खरंच त्यांचे विचार ऐकून खूप चांगलं वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. परंतु आम्ही जेव्हा समाजामध्ये बघतो, आता सरांनी आपल्याला सांगितलं की समाज आपलं हे कळत न कळत परीक्षण करत असतो. आपले प्रसिद्ध साहित्यिक जयसिंग वाघ सरांनी सुद्धा सांगितलं की धम्मा धम्माला अवकडा केव्हा प्राप्त होते, त्यांनी त्यांच्या बातमीचं विश्लेषण सुद्धा करून सांगितलं. तर माझी अशी एक अपेक्षा असेल या संघाकडून की एक डायलॉग आहे की नया धोबी साबुन कुछ ज्यादा लगाता है, म्हणजे नवीन नवीन खूप उत्साह असतो, जोश असतो, परंतु काही कालांतराने हा जोश कमी होऊन जातो. तर परंतु माझी अशी आपणाकडून एक अपेक्षा राहील की हा जोश कमी होऊ देता कामा नये, कारण समाजाला खूप धम्माच्या प्रचारकांची खूप गरज आहे. कारण भंतेजी ही काही आपल्याकडे अवेलेबल नाही. तर जे लेबल आहे वर the Buddhist Society of India, हे लेबल खूप महत्त्वाचं आहे आणि या नावात सर्व काही आलेलं आहे. कारण ही संस्था कोण्या येड्या गबाड्याने स्थापन केलेली नाही, तर ती स्थापन केलेली आहे आपल्या बापाने. तर कायम कायम आपल्या स्मरणात राहू द्या की मरेपर्यंत तो हयात मी फक्त आणि फक्त the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचंच कार्य करेल. नाहीतर नाहीतर धम्माचं ज्ञान घेतो, सर्व होतो, मोठे मोठे स्टेज गाजवतो आणि संस्थेलाच बदनाम होतो. असं चित्र समाजामध्ये आज रोजी आपल्याला पाहावयास मिळतं. ते आपणाकडून कधीही ही चूक होणार नाही ही अपेक्षा व्यक्त करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.